Parbhani येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आज बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे आणि या बंदला बीड जिल्ह्यात संमिश्र प्रतिसाद मिळत असल्याचं पाहायला मिळतंय. बीड शहरातील मुख्य बाजारपेठ जे आहे ते बंद असल्याचं पाहायला मिळतंय, तर काही भागातील जे किरकोळ दुकान आहेत ते देखील सुरू आहेत. मात्र बीडच्या माजलगाव आणि वडवणीमध्ये कडकडीत बंद असल्याचं पाहायला मिळतंय. मी सध्याला बीडच्या मुख्य बाजारपेठेमध्ये आहे आणि या बंदच्या पार्श्वभूमीवर बीडमधील जे मुख्य मार्केट आहे ते बंद असल्याचं पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे माजलगाव शहर आणि वडवणी शहर हे कडकडीत बंद आहे. तर माजलगाव मधील जी प्रवाशांची लाल परी समजली जाते ती लाल परी बंद करण्यात आलेली आहे. ST bus जी आहे ती बंद करण्यात आलेली आहे. सर्व फेऱ्या अद्यापपर्यंत तरी रद्द करण्यात आल्या असं जी माहिती आहे ती समोर आलेली आहे आणि यामुळे प्रवाशांचे देखील हाल होत आहेत. तर दुसरीकडे जे आहे ते आंबेडकरी संघटना असेल किंवा विविध ज्या संघटना आहेत त्यांच्या माध्यमातून हा बंद करण्यात आलेला आहे. जे परभणी घटनेतील जे आरोपी आहेत तर त्यांना कडक शासन करावं ही प्रमुख मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर ज्या भीमसैनिकाचा मृत्यू पोलीस कोठडीत झाला त्या प्रकरणी देखील गुन्हे दाखल करावेत, त्याच्यावरती कारवाई करावी ही प्रमुख मागणी घेऊन या ठिकाणी बंद पुकारण्यात आलेला आहे. त्यामुळे आता सरकारकडून त्याच्यावरती काय कारवाई केली जाते हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे आणि हे बंद कसं असणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.